नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गोळी मच्छीचं कालवण. गोळी मच्छी म्हणजे जणू सोनंच. ही मच्छी महाग असते पण पैसे द्यायला काहीच वाटत नाही, कारण ह्या मच्छीला एकही काटा नसतो. लहान मुलांसाठी उत्तम आणि चवीला अप्रतिम. चला तर मग पाहूया आमच्या vasaiची मच्छीचं कालवण बनवण्याची पारंपरिक पद्धत. ह्या मच्छीच्या अंगावरती मोठे खवळे असतात, ते काढायचे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसेच आपल्याला लागणार आहे चिंच. आम्ही चिंचेमध्ये कालवण करतो, आम्ही कोकमचा वापर नाही करत vasaiमध्ये स्पेशली. आणि टोमॅटो, एक मोठा टोमॅटो किचून घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, एक मिरची आणि कोथिंबीर ही मी ठेचून घेणार आहे. तुम्ही आलं लसूण जरी ठेचून घातलं तरी चालेल. आणि हिरव्या पातीचा कांदा घेतलेला आहे, ह्याला मी उलपात असं म्हणतो. आता मी कोथिंबीर आणि मिरची ठेचून घेत आहे. ही सगळी तयारी मी कालवणासाठी केलेली आहे. अजून आपल्याला मसाला, मीठ आणि तेल लागणार आहे, पुढे व्हिडिओमध्ये पाहत राहा. सुरुवातीला आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा पातेल्यामध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झाल्याशिवाय कांदा घालायचा नाही. बघा, मी पहिला पहिला हिरव्या पातीचा कांदा घातलेला आहे. त्यानंतर आपण जो रोजच्या जेवणामध्ये कांदा वापरतो तो थोडासा घातलेला आहे, तो ॲड करायचा, छान लागतो. आणि असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. दोन मिनिट कांदा परतल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि अर्धा मिनिटभर परतून घ्यायची. आता ह्यात एक मोठं मस्त पिकलेलं टोमॅटो किचून घालायचं. टोमॅटो किचून घातल्याने कालवणाचा रसा मस्त बनतो. तसेच यामध्ये ठेचून घेतलेली कोथिंबीर आणि मिरची ॲड करा आणि हे सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी यात घालत आहे आमच्या vasaiचा पारंपरिक घरगुती लाल तिखट मसाला. यानेच तर खरी चव येणार कालवणाला. तीन छोटे चमचे मी मसाला घातलेला आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि तुम्हाला दिसत असेल खूपच असा ड्राय झालेला आहे, त्यामुळे मी जी चिंच भिजत घातली आहे ना तोच थोडासा पाणी ॲड केला आणि आत्ता मी व्यवस्थित हा मसाला शिजवून घेत आहे. अगदी एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचा. गॅस तुमचा मीडियम फ्लेमवरतीच राहू द्या. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. आता काय करायचं, चिंचेचं पाणी यात घालायचा. तुम्ही जर कालवणासाठी कोकम वापरत असतील तर कोकमने कालवण बनवा, नाहीतर कोकम आणि चिंच समप्रमाणात घेऊन पण कालवण केलं जाते. पण एकदा तरी चिंचेचं कालवण ट्राय करा, अफलातून लागतो रसा. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. चिंचेला अगोदरच मीठ लावलेलं असते, त्यामुळे कालवणाची चव घेऊन मीठ घाला. व्यवस्थित एकजीव करा आणि हे कालवण आपल्याला मस्त उकळी काढून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटं लो फ्लेमवरती मस्त शिजवून घ्यायचा हा रसा. चांगला जेवढा शिजणार ना तेवढा कालवणाची चव वाढणार. आता शेवटची स्टेप, ह्यामध्ये आपल्याला गोळीची मच्छी ॲड करायची आहे.
एक एक करून ह्यामध्ये मच्छी घाला. आणि तुम्हाला एक सांगते, ही जी गोळीची मच्छी आहे ना ती अगदी पाच मिनिटांच्या आत शिजते, त्यामुळे लक्ष द्या, कारण जास्त जर शिजवली ना तर तुमच्या हातामध्ये काहीच मच्छी मिळणार नाही, त्याच्यातच सगळी विरघळून जाईल. अशाच पद्धतीने तुम्ही इतर मच्छीचं देखील कालवण बनवू शकता. पहा, इथे मच्छी पाच मिनिटाच्या आत मस्त शिजलेली आहे, कालवण रेडी झालेलं आहे. गॅस बंद करा आणि मस्त गरमागरम जेवायला घ्या. सगळी कामं बाजूला ठेवायची. हां, आपण काय करतो, पहिली सगळी कामं उरकून घेतो, मुलांना भरवण्यामध्ये किंवा त्यांना जेवण देण्यामध्ये सगळा वेळ जातो. काय करायचं, सगळे एकत्र बसा जेवायला, पण असं गरमागरम मस्त भात आणि त्यावर गरमागरम मच्छीचं कालवण, एक नंबर. थंड जेवायचं नाही, थंड झाल्यानंतर परत परत गरम करायचं नाही, कारण त्याने कालवणाची टेस्ट कमी होते. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत. काही रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करायला विसरू नका. तुम्हाला बघून समजलंच असेल किती मस्त कालवण तयार झालेलं आहे. एकदा तरी रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. हे कालवण भातासोबत तर भारी लागतेच, प्रश्नच नाही, पण ब्रेडसोबतसुद्धा खाऊन बघा. मच्छी जरी राहिली नाही ना तरी चालेल, एक ऑमलेट फ्राय करा आणि रसा घ्या, खूप भारी लागतो. आणि ही बघा, मी तुम्हाला दाखवत आहे मच्छी किती सॉफ्ट एकदम, म्हणजे टाईम लागतच नाही याला शिजायला. असा हाताला चटका लागेल ना तसा मस्त असा घास घ्यायचा आणि काय कसलंच टेन्शन न घेता मस्त जेवायला बसायचं. मच्छीचं कालवण थोडं राहिलं होतं तर मी संध्याकाळच्या वेळेला ब्रेडसोबत खाल्लं. काही नाही, ऑमलेट वगैरे काहीच केलं नाही, फक्त रसा ब्रेडसोबत खाल्ला. इतकं म्हणजे ही मच्छीच फारच सुंदर. जमलं तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच.